आनंदावर ज्यांनी घातलं खोडा अरे गरिबांच्या आनंदावर ज्यांनी घातलं खोडा प्रत्येक वेळेला ना हात जास्त पुढे असतो हा लोकांना हो हे करतो मिसगाईड करतो एवढे दिवस मिटिंग झाल्या ना काय केलं तुम्ही इकडे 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 ये ये चल तू उत्तर देतो नाहीये ये पुढे ना।, ना उत्तर दे ना पुढे येऊन काय बोलतात ये पुढे अरे पुढे याचं ये ये काय करणार या रिक्षा या आजी या आजीचं काय करणार या गरीब आजीचं काय करणार इकडे बाबा पुढे गॅरंटी घेऊ दे त्याला या या आजीचं काय करणार या आईचं काय करणार एक वर्ष झाला रोज येत आहेत रोज पैसे मागतात त्यांचं काय करणार यांचा विशेष खर तुम्हाला एक मिनिट कधी एक वर्ष झाला मला दहा दिवसात त्यांचं एक मिनिट काल आम्हाला उत्तर एक मिनिट काल आम्हाला उत्तर दिला एक मिनिट कोणाला सांगितलं कोण बोलात जयेश ना ते चुकीचं बोलला आम्ही काय करू आम्हाला मेसेज कोण देतो तुम्ही ना ती एक मुलगी आहे तिला बोलो किती पैसे दिले होते किती परत तुला पाच लाख रुपये कट करता सरळ त्या पोलीचे चूक आहे ना असे किती एक पुरीच तिला साठ लाख रुपये दंड मारलाय तुम्ही साठ लाख साठ लाख रुपये पेनल्टी आहे एक लाख चाळीस हजाराच्या घरात साठ लाख दंड सगळं चुकीचं आहे तुम्ही आलात स्वतः त्या न्याय करण्यासाठी आलात अरे बा असे किती लोक आहेत त्या महाराष्ट्रात ती लोडानी फसवलेत या बाईला हा हा मुलगा रिक्षा चालवतो बरोबर आहे वीस वीस रुपये रोज कमवतो आणि तीन लाख रुपये तुम्हाला दिले त्याचं लोन नाही झालं त्याचे पैसे परत करायला नको या मुलीने ही मुलगी पूर्ण व्यवसाय व्यवसाय करायची तिने तिचे दोन हॉटेल होते म्हणून घर घ्यायचा प्रयत्न केला पंधरा लाख रुपये दिले आज ती मुलगी धंद्यातनं तिच्या लॉस लौ, लौ, मध्ये म्हणून तिने त्यातनं स्वीट झाली तिला दहा लाख दिले पाच लाख कट केलेत कशाबद्दल पाच लाख कट केले तिचे पंधरा लाख त्या मुलीला आई वडील नाहीत महिना तिने तिने कमवलेले पैसे पाच लाख रुपये कट केले सरळ तिचे बाबू इथे कोणतरी निर्णय जाणार आहे यांचा चेक दो मला आता मिळत नाही तोपर्यंत पर्यंत मी हिंतना हालणार नाही इजा आणि इजा 5 लाख रुपये परत करा तोपर्यंत आम्ही जाणार नाही यांचा चेक जागेवर पाहिजे आणि इजे पाच लाखाचा चेक बोला माणसाच्या आनंदावर जाणी घातले खोडा त्याची फाईल लोडला टाकली त्यावेळेला त्याचा लोन झालं नाही यांना कळवलं की माझा लोन होत नाही रुपया माझ्या डिपॉझिट मध्ये तुम्हाला काही चार्जेस असेल मला ते परत करा त्याने डिपॉझिट मधला एकही एक रुपया परत करण्यास नकार दिला आम्ही एकही पैसा देणार नाही दुसरे मंजिरी विशेष पंडित म्हणून आहे त्याने लोणामध्ये एक फ्री बीएचके फ्लॅट विकत घेतला दोन कोटी आत लाखाला त्याने त्यांना साठ लाख पेनल्टी मारली साठ लाख साठ लाख पॅनल्टी म्हणजे तुम्ही पन्नास टक्क्याच्या जवळजवळ पस्तीस टक्के पैसे ते पॅनल्टी पॅनल्टी मात्र एक मुलगी आली आहे केतकी राणे नावाची ही बिचारी तिच्या व्यवसायामध्ये ती तिच्या व्यवसायामध्ये पूर्ण आहे बरोबर आहे तर तिने पंधरा लाख रुपये देऊन तिचे घर घेतलं होतं मी पाठी लागल्याच्या नंतर मी ती एक वर्ष येत होती त्यानंतर मी पाठी लागल्याच्या नंतर तिला दहा पंधरा लाखातले दहा लाख दिले पाच लाख रुपये देणार नाही हा कुठला मोजोरपणा एखादा गरीब आवडीने घर बुक करतो आणि जर नाही पैसे जमले तर हो त्याचे पैसे काही तुम्ही दहा टक्के पैसे कट करा पाच टक्के पट करा तुम्ही डायरेक्ट पाच पाच लाख रुपये कमी करता तीन तीन लाख रुपये सांगता नाही देणार पैसे असे हजारो लोक आहेत आणि हजारो लोकांकडून या लोकांनी प्रचंड पैसे घेतले लोकांना कुठे जाऊन बोलावं हे कळत नाही रोज बिल्डरच्या ऑफिसला येतात निघून जातात आणि कायदा आहे म्हणजे तुम्हाला मी काय हा कायदा सांगतो हा बुकिंग केलेले पैसे परत करावेत म्हणून रेराचा कायदा आहे आणि हायकोर्टाने याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की तुम्ही जर घर बुक केलं आणि जर तुम्हाला पैसे भरायला जमले नाही तर बिल्डरने त्यांचे सगळे पैसे परत करावे असा कायदा आहे तरीसुद्धा बिल्डर गरीब जनतेला फसवतोय रोडा यात सगळ्यात मोठा प्रमाण हा रोडा बिल्डरचा आहे सत्तेचा धाक दाखवून तो गरीब जनतेला फसवण्याचं काम रोडा बिल्डर करत आहे असंच हा एक विषय झाला लोकांच्या बुकिंगचा तसाच कॉन्ट्रॅक्टरांकडनं काम करून घेतलेले आहे आणि त्यांना पैसेच देत नाही म्हणजे तीन कोटी रुपये बिल झाल्यावर ते पचास लाख रुपये तो तोला नाही तर कोर्ट जा अरे त्या बिचाऱ्याकडनं तुम्ही तीन कोटीचं काम करून घेतलंय आणि आज तुम्ही त्याला सांगता पन्नास लाख घ्यायचे असेल लगे नाही तर कोर्टात जाऊन बांध आम्ही कोर्टात जाऊन भांडतो आमच्याकडे वकील आहेत तसाच एक विषय इथे लोडा आम्हाला हा हा बोर्ड लोडाचा अध्यक्ष आहे बरोबर आहे विषय सांगतो तुझा काय आमच्याकडून पाच वर्षाचं कॅम्प म्हणजे कॉमन एमिरिट फेडरेशन चार्जेस घेतले आता चार्जेस घेतल्या त्यांना आत्ता कळतं की पाच वर्षापूर्वी ना तो कॉस्ट खूप झालं होतं मग आता तुमच्याकडून वसूल करणार आणि नव्वद करोड जमवले हो त्यातले साठ सत्तर करोड खर्च केले आणि आता सांगते ते पुढचे पाच वर्षाचे द्या नाही तर त्याचे पैसे जातात कुठे तर किती अन्याय नव्वद नव्वद करोड रुपये म्हणजे एखादा छोटा बिल्डर ज्यावेळेला एखादा प्रोजेक्ट उभा करतो त्याला प्रॉफिट दोन तीन करोड रुपये चार करोड रुपये होतो नव्वद करोड रुपये लो लोडा आम्हाला फक्त एका सोसागीत या लोकांनी वसूल केले आणि ते खल्ले कोणालाच माहीत नाही तर नव्वद कोटीच झालं काय लोडा मध्ये जर दर रविवारी आलात तर लोडा आमाराची लोकं रोज रविवारी खाली उतरून साखळी आंदोलन करत असतात पण यांना यांना कोणी दाद द्यायला तयार नाही आहे मजुरी चालू आहे सत्तेचा माज आहे मंत्रीपदाचा माज आहे लोडांचा हे आता आम्ही खपवून घेणार नाही ठाण्यात तरी खपवून घेणार नाही लोडांना आमच्या रागाला सामोरे जावं लागेल लोक लोडांना लोकांचे पैसे द्यावे लागतील लोकांना ज्या ज्या लोकांचे बुकिंग घेतात गरीब लोकांचे त्यांचे पैसे द्यावे लागतील कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे द्यावे लागतील सोसायटीतल्या लोकांनी मेहनतीने जमा केलेले त्यांचे जे पैसे आहेत नव्वद नव्वद कोटी रुपये त्याचा हिसाब देखील लोडांना द्यावा लागेल नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही सर ठाण्यामध्ये सर्वच जे मोठे बिल्डर आहेत ते सरसकट अशा प्रकारे करतायत सदने रद्द केल्यानंतर जे पैसे आहेत ते देत नाहीत त्यांना पॅनल्टी मात्र आहे हे सरसकट सगळं चालू सत्तेचा आलेला माद आहे कोणीतरी मंत्री कोणीतरी कुठला तरी, तरी मोठा अधिकारी त्यांचा मित्र असतो आणि त्याचा धाक देऊन गरीब जनतेला फसवत असतात लाखो लोक आहेत अशी की ज्यांनी घरं बुक केली आहेत म्हणजे तुम्ही लोडांचा पलावा आणि अप्पर ठाणे या प्रोजेक्टमध्ये तर तुम्हाला हजारो लोकं मिळतील ती ज्या बिचाऱ्यांनी कुठून तरी इकडनं तिकडनं पैसे जमा केले गावचं घर विकलं जागा विकली आणि अर्धे पैसे दिले आणि नंतर कुठचे पैसे द्यायला पैसे नाही आहेत तो स्वतःचे पैसे मागायला गेल्यावर पैसे द्यायला लोडा तयार नाही आणि हा सरसकट विषय संपूर्ण महाराष्ट्राचा आहे महाराष्ट्रात कुठल्याही मोठ्या बिल्डरकडे जा लोकांची हीच परिस्थिती आहे फक्त पर लोकांना कुठे जाऊन न्याय मागायचा हे माहीत नाही आहे आणि त्याच्यावरनं हा वाद होतोय आम्ही ही मी एक वर्ष स्वतः गणेश जे आहे त्यांच्यासाठी मी एक वर्ष स्वतः म्हणतोय एक वर्षानंतर काल त्याला सांगण्यात आलं की पैसे मिळणार नाही तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा मग आम्ही जो आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिला आहे आंदोलनाचा त्या आंदोलनाचा मार्ग आपल्याला आहे आणि मी खात्रीने सांगतो जोपर्यंत ह्याचे आणि कितीचे पैसे मिळणार नाही तोपर्यंत आज आम्ही इथलं जाणार नाही जी हे सगळे बिल्डर अठरा टक्केने व्याज घेतात नागरिकांकडून ना, हे कितपत योग्य आहे मी पुन्हा तेच सांगतो की यांना सत्तेचा माग आला आहे सरकार जोपर्यंत यांच्यावर कठोर कायदा काढत नाही तोपर्यंत असंच होणार आहे म्हणजे हायकोर्टाच्या गोष्टीला किंमतच नाही रेरा काही कायदा आणलात कशाला रेरामध्ये जे नियम मागे दिले त्याचा जर बिल्डर पालप घेत नसेल किंवा त्या पाळत नसेल तर त्या बिल्डरवर कारवाई केली पाहिजे दंडात्मक पण कारवाई गार करा पण अशी फसवणूक होणार असेल तर मला असं वाटतं की मग महाराष्ट्रातल्या जनगर भोर गरीब जनतेने जायचं मला सोपं सांगा हा मुलगा दिवसभर काम करतो दिवसभर काम केल्याच्या नंतर त्याला हजार रुपये मिळतात सकाळी आठला रिक्षावर बसतो संध्याकाळी सात वाजेपर्यंत रिक्षा चालवतो हजार रुपये मिळतात दिवसाला आता तुम्ही कॅल्क्युलेट करा तीन लाख रुपये कमवायला त्याने किती दिवस मेहनत केली असेल तुम्ही कॅल्क्युलेट करा विषय तीन लाखाचा नाही आहे विषय तीन लाखाचे हजारो लोक आहेत आणि त्याचं कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेशन केलं तर ते काहीशे कोटीमध्ये का काही को कोटींमध्ये जात आहे म्हणजे ह्या बिल्डरने घेतलेली जागा जा ही जा अशा सारख्या गरीब लोकांच्याच पैशातून निर्माण केली ही बिल्डिंग ज्या बांधल्या आहेत त्याच्यासाठी या नोडासारखे लोक आहेतच त्यांच्या मेंटेनन्स मध बांधल्या आणि बाकी सगळं प्रॉफिट Man, <S George Wagner> तो या सगळ्याचा विरोध करायला आलेलो आहे आणि मी खात्रीने सांगतो आग तोपर्यंत या दोघांची चीक निघत आहे तोपर्यंत आम्ही आज तिथे राहणार नाही नक्कीच या दोन्ही कुटुंबाचे जोपर्यंत पैसे जे आहे परत मिळणार नाही तोपर्यंत ह्या जागेवरनं हरणार नसल्याचा हरणार नसल्याचा इशारा जणू काय आता मनसेने या ठिकाणी दिलेला आहे आज ठाणे वाटच्या पेजला लाईक करा फॉलो करा सबस्क्राईब करा धन्यवाद